माहूर शहर येथील बुद्धभूमी परिसरातील रहिवासी आनंदाबाई उत्तम जाधव यांच्या घरगुती गॅस सिलेंडरचा गुरुवारी अचानक स्फोट झाला. त्यात जीवनावश्यक वस्तूसह संपूर्ण घराचे नुकसान झाले. त्या ठिकाणी जिल्हा उपाध्यक्ष श्री अविनाश भाऊ राठोड, किनवट विधानसभा प्रमुख श्री अशोकराव सूर्यवंशी साहेब यांनी जाऊन नुकसानीची पाहणी करून त्यांना मदतीचं आश्वासन दिलं. सोबत माहूर तालुका अध्यक्ष कांतराव घोडेकर, नांदेड युवा मोर्चा अध्यक्ष श्री संदीप राठोड, तालुका उपाध्यक्ष श्री मनीष राठोड, सरचिटणीस अर्चना राजू दराडे, रामोजी मामा केंद्रे सर, श्री कालावार, युवा कार्यकर्ते संदेश राठोड व इतर वरिष्ठ कार्यकर्ते उपस्थित होते.